तर मित्रांनो, आज गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे भव्य असं श्री गणेश केसरी मैदान पार पडतंय आणि आज त्या मैदानात सेमी एकमध्ये फायनलसारखीच लढत झाली आणि आज त्या लढतीमध्ये साई आणि सम्राट हे जोडी फायनलसाठी पात्र झाले. आपल्यासोबत शाकीर ड्रायव्हर आहेत. शाकीर ड्रायव्हर, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
काय सांगाल, आज साई आणि सम्राट खरं तर स्पीड जबरदस्त लागलंय कडेनं.
हो, कारण मी तुम्हाला आल्यावर पहिल्यांदाच बोललो, कारण गटाला पण ये सेमीला पण कडानच गाडी लागली होती कन्नडला आणि फायनलला पण कडानच एक नंबर केला होता.
हां हां
हेच गाडी
म्हणजे त्या मैदानात पण कन्नड त्या कडन लागले.
आमच्या भागात तिकडे हेच कडानच दोन्ही फेरे एक नंबर कडानच काढले होते, सेमी पण आणि फायनल पण.
हां, म्हणजे आज तुम्हाला खरं तर विश्वास होता म्हणजे या गाडीला कडन लागली तरी.
हा, कडाला लागल्यावर बी मला काही भेव नव्हता. हा,
बर, खऱ्या अर्थानं म्हणजे सुंदर गाडी पळाली. कसं काय आज साईसोबत नियोजन कसं काय झालं होतं आज काय?
साईसोबत काही नाही, शेटचं आणि आमचं बोलणं झालं.
हम्म हम्म
शेटला म्हणलं बैल पाठवून द्या.
बर.
म्हणे शाकीर काही नाही, म्हणे कोणता बैल आहे काय, मी म्हणलं बैल पाठवून द्या तुम्ही. शेटला बी आपल्या एका शब्दावर बैल पाठीला. काही नाही, दोन शब्दात पायरा झाला, काही विषय नाही झाला.
आता सम्राट, हां, सम्राटच पण स्पीड भरपूर वाढलंय. काय सांगा सम्राट बद्दल, काय सांगाल आता?
हो, काही नाही, बैल पळतोच, काही थोडाफार प्रॉब्लेम असला त्याच्यामुळं कमी जास्त होतेच बैल.
आज साई कडन होता, कडन साईचं स्पीड कसं वाटलं तुम्हाला काय?
कडाना काहीच विषय नाही साईचं, दोन्ही खांदी कडाना फुल्ली स्पीड आहे बैलाला.
आज सेमी कसा वाटला तुम्हाला आजचा?
आजचा सेमी काही नाही, टॉप सेमी होता.
पण त्यात म्हणजे सुंदर असे बाकी सगळे नंदी होते त्यात, त्याबद्दल काय सांगाल म्हणजे लढत?
हो, काय नाही, आता बकासुर म्हणलं तर देवच आहे, कारण त्याच्या सेमीत जे बी राहिलं ते चर्चा होतीच.
हम्म हम्म नक्कीच. आणि तुमच्या शेजारीच आज बकासुर होता, त्यामुळे म्हणजे तुम्हाला ज्यावेळी सेमी पुकारला त्यावेळी काय वाटलं होतं काय?
हो हो, कारण जेव्हा बी सेमी पुकारला तेव्हाच मी भावाला त्याला सगळं सांगितलं, त्यांना आपल्या बाजूला बकासूर आहे, काही विषय नाही, गाडी काही ना काहीतरी होईन आपला फायनल सेमीलाच.
हां, नक्कीच. ती पण गाडी खरं तर टॉपची गाडी होती, चांगली गाडी दोन.
टॉप गाडी टॉप, त्याचा काही विषय नाही. ती गाडी दुर्गान बाका म्हणजे बकासूर म्हणजे ते विषयच नाही त्या गाडीचं.
कारण तुम्ही इथं आल्यानंतर ना पण त्या जोडीचं पण कौतुक केलं. हे असं क्वचित दिसतं की आम्ही तिथं होतो की तुम्ही म्हटलं की ती गाडी पण खरं चांगली गाडी होती.
हो
म्हणजे कौतुक करणं हे चांगली गोष्ट असते बैलगाडा क्षेत्रात. नक्कीच. कसं वाटतं एकंदरीत आज म्हणजे गुलाल तर भेटला जोडीला या, कसं वाटतं एकंदरीत तुमच्या टीमचं सगळं यश असतं हे?
हो, गोलाल लागला. हो, आता सगळ्यांचे साथ राहती.
हां.
हा, इकडं पण आले आपल्याला सगळेजण सपोर्ट करते.
हम्म, हम्म.
हा,
आता नंतर कसं नियोजन असणार आहे सम्राटचं?
सम्राट काही नाही, आता 7-8-10 दिवसांनाच येईन परत.
पब्लिकला जेव्हा चिठ्ठी निघाली तेव्हा काय वाटत होतं तुम्हाला?
काही नाही, पब्लिकला निघल्यावर आपल्याला अंदाज होताच गाडी पब्लिकनं पण पळणार आपली, काही विषय नाही. आणि कारण इथं आयोजक ते बी होते, नवीन होते, पण त्याचं सकाळपासून बघितलं आपण बी नियोजन एकदम खट होता त्याचा. आणि त्याला जाताना आम्ही दोन शब्द सांगितलं, फक्त समोरची पब्लिक साईडला ठेवा.
हम्म.
त्यानं पण काही आपल्या शब्दाला मान दिला आणि पब्लिकचा अजिबात त्रास होऊ दिला नाही आपल्याला, त्याच्यामुळं गाडी पण काढायला लागली आपली.
आज साईसोबत जे असतात महाराज ते पण खुश झाले, तुम्हाला मिठीच मारले आल्या, म्हणजे त्यांचा पण आनंद होता वेगळाच एक.
हो, काय नाही, मी महाराजला तेव्हा बी म्हणलं, मी म्हणलं आपल्या शब्दावर कधी बैल द्या तुम्ही, तुम्हाला 100% फायनललाच ठेवणार.
हां हां. साईबद्दल काय सांगाल, साईची खासियत काय सांगाल?
कारण आपण साई आता 7-8 मैदान झाले, चिमण्यामध्ये 2-3 केले, आता सम्राटमध्ये आता हे दुसरा मैदान आहे.
हम्म. बर.
कारण जेव्हा बी आणला तेव्हा बी गाडी फायनललाच राहिली आमची.
आता साई आणि चिमण्या जोडी पळते, तर चिमण्या आता कधी दिसणार आहे मैदानात? चिमण्या पण आम्हाला दिसत नाही.
चिमण्या लवकरच दिसणार, तो बी 5-6 दिवसानं येईन मैदानात.
आता हे मैदान झाल्यानंतर तुम्ही घरी जाणार का आपलं कसं काय, काय इकडेच असणार आहे अजून का कोणत्या मैदानात?
नाही, आता घरी जाणार, आता दुसरं मैदान आहे सम्राटचा, 5-6 दिवसांनी इकडंच होतो.
हम्म. आणि तुमचे बंधू जाकीर ते दिसत नाहीत.
आता तो घरीचे, आता घरचे पण शेतीचे ते कामं चालू आहे, मग त्याच्यामुळं सगळ्याच इकडे यायला जमत नाही, काही घरचं पाहणं पडतं.
हम्म, हम्म. सम्राटची खासियत तुम्हाला काय वाटते आता, म्हणजे सम्राट अगोदरचं स्पीड होतं आणि आत्ताचं स्पीड कसं वाटतं एकंदरीत काय?
काय नाही, बैल पहिल्यांदा पळत होता, कारण ते थोडी शेपटीला त्याला जखम होती, त्याच्यामुळं आम्ही थांबून ठेवला बैल, नको बाबा एवढा ताप द्यायला, कारण त्यांना पण आपलं भरपूर नाव केलेलं आहे.
हम्म. बर. हम्म.
<clears throat> कारण तो पळतो म्हणून आपण पळतच नाही राहायचं, त्याला पण आराम पाहिजेच ना.
बर.
हा, असं काही नाही, बैल घरी बांधलेला होता म्हणून असं पळत नव्हता, बैल पळतच होता, पण आम्ही मुद्दाम आरामावर ठेवला होता बैल.
ज्यावेळी पब्लिकने गाडी पब्लिकने ज्यावेळी गाडी पळत होती त्यावेळी तुम्हाला तुमचा अनुभव जरा सांगा, म्हणजे आता कसं पब्लिकने गाडी पळवणं वेगळं असतं आणि मधून गाडी पळवणं वेगळं असतं.
लय फरक राहतो पब्लिकचा आणि मधनं गाडी म्हणजे तर लय डबलचा फरक राहतो.
हां. बर.
हा,
नक्कीच आज खऱ्या अर्थानं चांगली गाडी पळाली आहे. अजून फायनल पण आहे, फायनलचं आपल्याला निकाल थोड्या वेळात म्हणजे कळलंच.
हो हो,
नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा आहेत आजच्या मैदानासाठी तुम्हाला, आणि ही जोडी नंतर अशीच पळत राहील ही तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद.